मग ओढणी नुसती कट करू राहिली.
<laughs> त्याची जोरात घे ना ओढणी चांगली. हां,
लय टाईट पण नको.
झोप झाली का तुझी?
नाही, तू माझ्या तोंडावर हात मारलाय दोनदा. इथं इथं.
ए काही पण. हा,
हा.
काय करायला गेली होती?
बॅग ठेवायला गेले होते, आमची पिशवी दिसली, काढून आणली.
हा ना, उगाच ते घेऊन गेले. किती लाखाचं नुकसान होईल ना तुमचं.
या कल्पनाकडे अशी पिशवी होती का?
काका काकी पण चालले आज. आता आज आम्ही सगळे पोरं पोरच आहे, देवेन, श्रीकांत, मी. चला काकी, बाय बाय.
Bye bye. मामी, हळू चालवा गाडीवर का.
<laughs> Bye bye. चला, आम्ही सगळे चहा पितोय आता. सगळ्यांना चहा शंकरपाळे खायचे आणि सगळ्यांनाच आवडते चहा शंकरपाळे टाकून खायला. तर शिरूला तर आधी भिजून ठेवायची असते, मग तो खातो.
शिरूला भिजत घाला एखाद दिवशी कशात तरी चांगला.
हे जर त्यांना ब्लॉगवर ऐकलं ना, लई मार खाशील, लई एकदम मार खायचे कामं करते तू.
ऐकून ऐकून.
आजच्या ब्लॉगमध्ये ही ना, तर आज मग ब्लॉग असा ऑब्झर्व करून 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 बघते बरं का. आणि इथून पुढे 4-5 ब्लॉग ही अशीच बघणार आहे, है ना? पडशील कॅमेऱ्यावर मग.
शर्ट घातला.
कंटेंट भेटेल ना तुला. आज संजना कॅमेऱ्यावर पडली.
<laughs> पागल,
कॅमेऱ्यावरच पडली ना.
डोक्यावर पडली.
डोक्यावर नाही.
डोक्यावर देवेन पडला होता लहानपणी.
तो तर रोजच पडतो ग, त्यात काही नवीन नाही.
ब्लॉगर पंखा खातोय.
बहीण मच्छी ते बहीण अनारस आणली ही पोरगी मध्ये मच्छी फ्राय. दाखव बरं. नको, मला नाही खायचं.
लय वातड आहे बाई.
आंघोळ करायची नको बाई.
अगं कडक आहे म्हणजे.
चला, रेडी झाले मस्तपैकी, कारण माझे मोठा दादा म्हणजे शिरू आणि माझा छोटा भाऊ काकांचा मुलगा मोया, तो तर इथं नव्हता, तो तिकडं होता. तुम्ही ब्लॉगमध्ये बघितलंच असणार त्याला पण. तर त्यांच्या दोघांची भाऊबीज राहिली होती, ते दोघं पण नव्हते त्या दिवशी, तर त्यांच्या दोघांची राहिली होती. आता दोघं आले तर दोघांना औक्षण वगैरे करून घेते, त्यांना ओळ. दोघांची भाऊबीज राहिली होती, मग दादा काल आला, मग आज करावं लागलं.
साडी घालायची.
साडी काय ए अरे गंध
शॉज शॉज आमदार होते.
भावी आमदार आहे. भावी आमदार आहे.
हो, भावी आमदार, कोपरगावची भावी आमदार माहिती.
आम्ही ते याला.
फॉर्मॅलिटीज, फॉर्मॅलिटीज.
मला बी नाही केलं.
चहा प्यायचा आहे का रे?
ते दिलं होतं, कोण नाही म्हणतो.
मला मी कॉफी सांगितली, कॉफी प्यायची, चहा प्यायची.
मला कॉफी प्यायची.
तुला काय पाहिजे? तुला काय प्यायचं?
कॉफी प्यायची सांगितलं ना आधी.
नाही, मला चहा कॉफी कॅन्सल, मला चहा प्यायची.
बरं, तुला काय प्यायचं का?
दारू द्या तिला. वर्ल्ड मग घेते का?
काय प्यायचंय तुला?
माहिती माहिती.
वर्ल्ड मग
तुला प्यायचं काय? हिचं हिचं झालं एक पडला काय नाही, बोलत नाही चाल.
काय व्हॅम्पायर आहे का? सफेद का केलंय?
अरे यार, तुला काय प्यायचंय?
चहा चाय.
बरं, तो झोपलाय का एक दादा? तो झोपलाय. हा, त्यांना ओवळलं, त्यांची भाऊबीज झाली सकाळी. चला, सगळ्यांसाठी मस्त चहा टाकते आणि मोयाला कॉफी प्यायची तर कॉफी टाकते. आमच्या घरात एवढं एकच पोरग कामाचं आहे, बाकी सगळे असे.
बाकी सगळे जेवण करायला लागलंय.
हा ना, हे स्वयंपाक करतं, सगळं करतं. आम्हाला आज संध्याकाळी सगळ्यांना पार्टीला जायचं होतं, सगळे पोरं पोरं, म्हणजे मी, दादा, मोया, संजना, देवीन सगळे जाणार होतो. म्हणजे अजून पण जाऊ शकतो, पण खूप पावसाचं वातावरण झालेलं आहे, त्याच्यामुळे जरा
जरा मी खुश झाले.
असं वाटतंय की जाऊ की नको.
नाही बाबा, माग एक तर मॅकडीला गेलो होतो, लय हाल झाले होते रात्री.
हा, आपणच होतो ना तेव्हा.
आपणच होतो रात्री येताना शिर्डीवरून पाऊस लागला, इथपर्यंत पाऊस होता.
आमचा बाहेर जाण्याचा प्लॅन पूर्ण फ्लॉप गेला आहे, कारण पाऊस आला आहे, त्याच्यामुळं बाहेर जाता नाही येते आम्हाला. तर ठीक आहे, काय हरकत नाही, घरीच आम्ही चिकन आणून बिर्याणी करणार आहे आणि मस्तपैकी खाणार आहे आता, कारण बाहेर पण नॉनव्हेजच खाणार होतो. तर म्हटलं जाऊ दे, घरीच चिकन करू. आणि पप्पा त्यांना तर आमंत्रण आहे, आमचे भाऊबंद म्हणजे पप्पा त्यांचे भाऊबंद आहे, त्यांच्या घरी जागरण आहे, तर त्यांना तिकडं आमंत्रण आहे. आता मी, देवेन, मोया, संजना, आम्ही पोरं पोरच आहे. बाबा तर काही नॉनव्हेज खात नाही, आम्ही सगळेच आहे आता. तर चला, बिर्याणी पण मलाच बनवायची आता, काही मम्मी नाही म्हटल्यावर बनवावंच लागणार.
चकल्या काढून घ्या.
चकली खात खात मी आणि संजना करतोय बिर्याणीची तयारी. बिर्याणी करतोय का ना, सोपं साधं तेवढंच लवकर होईल, दुसरं काही लवकर होणार नाही. चिकन वगैरे आणले आणि आता शिजायला टाकलं. शिजलं की बिर्याणी करून घेते. मी काय दम वगैरे देत, दम बिर्याणी वगैरे नाही करत. जास्त घाई असली की चिकन शिजून घ्यायचं आणि सिम्पल ते जे चिकनचं पाणी वगैरे ते भातात टाकायचं, आपले रेग्युलर मसाले, कांदा, टोमॅटो वगैरे परतून टाकायचं, असंच करत असते. आणि इकडं बाकीच्यांचं चालू आहे लग्नाची व्हिडिओ पाहायचं काम, कारण संजनाने पूर्ण नव्हती बघितली, अशीच अर्धी निर्धी बघितलेली होती, म्हणून बघती.
अर्धी पण नाही पाहिली.
आणि ते बळजबरी लावून
काय
अर्धी पण नाही पाहिली, तितके क्वालिटी गाणे टाकले ते तर पाहिलेच नव्हते.
दिलेलं आहे.
आत्ता कळतंय तुला नाही का?
उप्पा भैया.
तिने पाहिलंच नव्हतं.
आणि माझ्या लग्नात सगळ्यात जास्त माझं काम कोणी केलं असेल तर ते फक्त संजनाने केलेलं आहे, तर त्याबद्दल मी अप्रिशिएट करते.
फक्त फक्त अप्रिशिएट करू शकते तू.
दुसरं काय करू शकते?
दुसरं तुम्हाला काहीतरी गिफ्ट देऊ शकते छान.
हा
ठीक आहे, तुला गिफ्ट देऊन टाकील एखादं.
सुरसुऱ्या.
डन.
नाशिकला आल्यावर सांगते ना काय गिफ्ट.
बरं चालेल.
दाजींना पण घेऊन ये, दाजींच्या.
हा दाजींना सांगा मग ते आता. आणि इकडं फटाके वाजवायचं काम चालू आहे. काय करतोय रे? कॉम्पिटिशन आहे का? खरे इकडून शुभम तिकडून मोया.
काय ते कोण चालू आहे असंच.
अरे तू उलट पेटीत असन. लय लय उडत आहे ते. पाय तू आत किती फुटन.
पहिलं क्या पोरांना माझ्या अंगावर फेकलं होतं, असली कामं करू नको रे.
लय सुरसुऱ्या. कोणाला लागत
इकडून एक ढुकलू आला, हा एक ढुकलू आणि हा एक ढुकलू,
ओय शुभम भाऊ चक्कर क्वालिटी निघाल.
दोन दोन ढुकलू.
दोन ढुकलू.
अय हातातच फुटला.
रे अंदाज आहे.
का कांठाया बसल्या आपण कोणाला सांगीन.
हा अंदाज आहे का मला?
नाही अंदाज आता धर. अगं हात
याचे सगळे दगडच आहे.
नाही तडतडी उडणार तडतडी.
हे फुस आहे.
तिथं काय अंदाज
मोयाच्या अंगावर काय फेकला तिथे नको.
मग बॉम्ब लावला काय तो?
बैरी झाले मी थोडी. ते बाय.
जापर जागर गाडी
अरे ते ना वर जात असं.
ए करंट दे ना. ए करंट दे ना.
हा काय विषय ते माहित नाही मला.
ए फटाके गे रे शिरू.
नाही बाजूला आहे ना.
तिथून नळ घे ना, नळ घे ना तिथून.
धरून पेटवतात जवळ. हा सरळ कर, सरळ जोरात.
दे ना.
हा सोड.
नाही बाजूला सरक ना.
इथं काय
फुटलं.
माचीस सारखं आहे. मॅजिक कलर, मॅजिक कलर छोट्या. तो तर काय मला येत नाही वाजवता.
लांब फेक बर का, जवळ नको फेकू.
मी पाहते. हे शुभम, मी कसं पेटवायचे?
हा, पेटव जवळ पेटव ते लगेच नाही फुटत.
हे काय?
कोणत्या बाजूला वाईट बघ.
ए दे ना काहीतरी, दे ना
फ्लॅश
काहीतरी, दे ना पटकन. काहीच नको.
हे काय फ्लॅश ते निघतच राहिले ते.
येतं का तुला? ए
हे बाय
हा
अगं विजतय ते,
वाजत नाही वाटत.
ते लाव त्याला.
वाजतय आता.
ते काय तिथं?
ए दोन्ही सरळ लावले.
तेच आहे.
ते माझं नाही.
<laughs>
ते पण
हा
एवढ्या बाजूला आहे.
देवेन तुझ्या जवळ.
अरे बाजूला सरक ना. अरे झालं, एकच होत.
गरिबी सो गरिबी.
हमने गरिबी देखी पेटे.
हम शुद्ध गरीब आहे. करगार व्हायची वाट बघते हे पोरगं. पहा, भांडे वगैरे मांडून बसले. हा. बसले सगळे बिर्याणीवाली खायला. संजना यायची अजून आणि लग्नाची व्हिडिओ एन्जॉय करत.
जाणार नाही झाले मग काही.